तरुणांच्या सहभागातूनच विकसित भारत घडणार आहे, असं प्रतिपादन भाजपा खासदार अनुराग ठाकूर यांनी पुण्यात फर्ग्युसन महाविद्यालयात विकसित भारत ॲम्बेसेडर युवा कनेक्ट या उपक्रमांतर्गत आयोजित कार्यक्रमात केलं. हे महाविद्यालय केवळ ज्ञानाचं केंद्र नसून देशभक्त, बुद्धिवंत नेते, समाजसुधारक आणि दोन पंतप्रधानांची जडणघडण करणारं ठिकाण आहे. तुम्ही त्यांचेच वारसदार आहात, त्यामुळे आपण वर्तमान आणि भविष्यातील भारत निर्माते इथे पाहत आहोत, असे गौरवोद्गार त्यांनी काढले. महिलांना आर्थिक स्वातंत्र्य आणि आत्मविश्वास मिळवून देण्यासाठी सुरू असलेली लखपती दीदी योजना, आदिवासींना मुख्य प्रवाहात आणण्यासाठी सुरू असलेले प्रयत्न, शेतकऱ्यांना आत्मनिर्भर करण्याला प्राधान्य, आरोग्य, रस्ते, रेल्वे, हवाई वाहतूक या सर्वात आलेला वेग, भारतीयांना न्याय देणारे नवीन कायदे, युवांच्या पुढाकाराने उभे राहिलेले स्टार्टअप्स, निर्यातीमध्ये झालेली वाढ यांसह सरकारच्या निर्णयांमुळे भारत जगातील पहिल्या पाच आर्थिक महासत्तांमध्ये पोहोचला आहे आणि दोन हजार सत्तावीस पर्यंत आपण तिसऱ्या स्थानावर पोहोचू, असा विश्वास ठाकूर यांनी व्यक्त केला. यावेळी ठाकूर यांनी दोन हजार चौदा पासून सरकारनं सुरू केलेल्या योजनांची माहिती विद्यार्थ्यांना दिली.